श्री मांजरे साहेब यांची बदली सोलापूर ग्रामीण येथून गुन्हे अन्वेषण विभागात झाली त्यामुळे साहजिकच बार्शी पोलीस स्टेशन येथील पी आयचं पद रिकामं झालं मान्य पोलीस अधीक्षक सरांनी मला या ठिकाणी कर्तव्य करण्यासाठी आदेशित केलेलं आहे मी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करील बार्शीकरांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करील गुन्हेगारांवर वचक निर्माण करेल आणि सर्वसामान्यांच्या शरीराचं आणि मालमत्तेचं रक्षण करण्याची माझी जी जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी नि मी नेहमी प्रयत्नशील आहे आदरणीय साहेब खूप सिनियर आहेत त्यांना खूप अनुभव आहे त्यांच्या अनु अनुभवाचासुद्धा मी फायदा घेणार आहे आणि जसं सरांना सहकार्य केलं तसं सर्वांकडून आपल्या बार्शीच्या जनतेसाठी जनतेनं सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे आणि भविष्यामध्ये नक्कीच भाषिकरांसाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू